नाश्ता करून आता जाणार आहोत.
कुठे कुठे जाणार आहोत? प्रश्नचिन्ह कुठे?
काय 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 करा?
परत बोल, नाश्ता करून कुठे जाणार आहोत?
संडास करायला पाचची काय मुद्दी येत ना. यो जो सांपार तापोर आहे, यो यो तो सांपार तापोर चड्डी नाकता. ए, नाही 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 नाही, लागल लागल.
रांगोळ्या करतात तो का? ग्लास आहे, ठेव. तू चाय वाली आता नवीन आले ना चायवाला तो ते
आमची केसावर अटकली तर निघणार नाही.
चाय ले लो, चाय, गरम गरम चाय ले ले लो, ले लो भैया, 10 रुपए चाय है, कम है, ज्यादा नहीं है, महंगा. मेरे को फॉरेन जाना है ना, इसलिए मैं चाय बेच रही हूँ.
इसको लेके जाइए साथ में.
बॅग में डाल के.
घूमने जा रहा हूँ.
मैं बैग में डाल के लेके जाऊंगी. आएगी ना मेरे साथ?
तिच्या नवऱ्याला बॅग वेगळी वेळ जेवणाची
फिर मैं वो गाना बोलूंगी. काय तो आणले असतं बघ तो चाय तो टपरीवर असं गाणे बोलूंगी.
असं नाही बोलायचं.
अरे क्या बोला रे, क्या बोला?
एक मिनिट थांब रा.
मार के.
ओ ओ ओ.
अच्छा, काय बोलली?
खालची हारलेली आणि हसवलेली ही बायको.
अत्याचार केले माझ्या भावाने मला दगा.
माती घालेली.
मम्मी, दे ना मम्मी.
तुम्हाला अनुभव कसा आहे?
ड्रॉइंग करायचं कोणीतरी, ड्रॉइंग करायचं कोणतरी.
चेहरा तुम्हाला कसा अनुभव वाटला? खूप छान. आणि चेहऱ्यावर कसा लागला?
तिने वडापाव आणलाय.
हारून कसा वाटला?
तिला ऐकत आपल्या बिजी कोण आलं ना म्हटलं हिला काय झालं? अरे आम्ही रातचे केक कापणार होतो. या या वेळा नाही वेळा ना. आम्ही रातचे, आम्हाला माहित आहे. पाडू इथं जायचं
Happy birthday to you.
काय?
मी नाही ना तो माझ्यावर बनवले आहे.
काय ते काय लिहिलं? हम साथ साथ है.
तू करा, तू करा ना, आम्ही आल्यावर.
जन्मो कसा हाती हम साथ सा.
ए, शेवभाजी ना शेवभाजी.
बस झाला.
मला काय?
माझ्या नंदाची जास्त मस्करी करायची नाही मारीन.
हा.
प्रॉपर्टीसाठी तुम्ही मनावर मारायला म्हणून असं वाटतं.
एक टावर त्याची नाव होईल ना.
हा.
ए ए मन प्रॉपर्टी इथे तक्रार मग काय
ए, ती पण नावावर करते बघ, फोनावर फोनावर.
ती बापांना फोन करील लगेच.
नाही.
ती रेकॉर्ड करते आता या.
आई.
उद्या का व्हायला तुम्ही तुम्ही बघता रेकॉर्डिंग केलं ते.
आणि माझे मान दाबून बोलत होता माहिती आहे, दिसतस का नाही अंगठा, दिसतस का नाही अंगठा अशी करत होता.
हे शेव काय चहा मसाला लागतंय इकडे शेवटात छान मसाला.
हो, शेव
अंगठा उसा पेपराच्या बाहेर घाल.
शेव खा बदा दोन चार.
हा, आज.
आता ते
बाबा,
हो, बोलणार
बाबा, बाबा.
जय जय
अरे तुम्ही अंगठा अंगठा भेटत तिथं नुनी कवाच अंगठा येतलंय.
देवाच्या आधीच अंगठा येतला म्हणून आईची छाती दुखतंय.
बापाने पेपर पण रेडी केले आम्ही.
खालचं बिस्किट.
काय
बिस्किट कवायला.
तर काय बोलणार त्या?
मला काय नाही बोलाय. माझ्या नंद्यावर अत्याचार झालेला आहे, माझा निषेध आहे यासाठी.
आम्हा हसतं कशाला?
नाही हसत, मी नाही हसत. निषेध. मला तर असं वाटलं आहे की बरोबर न्यायाला न्याय भेटला आहे. की खोटं आहे, अन्याय नाही झाला आहे.
तरी नाही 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 नाही, थोडा कालच्या बद्दल तुम्ही जरा विचार करा ना.
केले म्हणून.
मला तुमचे
मला हे बघ, आता मी बोलते, मला बोलायला पण कसं तरी वाटते. नको बोलू. कालचा अनुभव तुम्हाला बघायचा आहे. कसं वाटतं दीदी? सर्वांच्या चेहऱ्यावर असा आहे, बघा बघा बघा.
हे बघा आता, बघा बघा.
मी तो पण मी तो क्षण मिस केला.
ए मावशी कशी पडली?
हो, हो, काही काही हॉटेल अंडा सांगायला.
मावशी डॉल्फिन सारखी पडली. मावशी डॉल्फिन सारखी पडली.
तुझी पोरगा अजून
अजून अजून मामा बॅडमिंटनचा पडला.
येस. असं
बघ, सबूत भेटला विजय.
तू काय बोलशील मावशीच्या बद्दल? काय पागल,
तुझ्या शब्दात दिलेला आहे.
हे बोल आकाशाबद्दल.
तुझा डायलॉग नाही बोलली आज.
नाही, नाही बोलायचं ना, नाही बोलायचं.
डायनासोरचा मध्ये ना पिंजरा हसतो तो डायनासोर खातो तिला.
ऐसा आहे बाबा, उठशील बेस.
ती बघ, ती झोपलाय.
बेस आहे.
मामा,
ए तू जाशील ना दरवाजांची बाहेर
मामा,
घेऊन दे सगळ्यांना त्यांना.
मामा,
दीदी बिदी सगळं जरा ना.
ए पाणी बघा.
कायरा पप्पी पण आहे.
आहे ते का? ए.
तर आता आम्ही देवळात आलेलो आहोत.
कुठला देऊल आहे? भगवते.
चला.
तुझं आणि झाले नाही ॲक्शन, 25 तारखे याला आहे. फोटो ते वाटतं का हे माझी पोर आहे ना.
माझी परीक्षा रोज पदार्थ परीक्षा कधी आम्ही आलो भगवती देव मंदिर. अजून ही परी, अजून यो दादा, अजून सगळे आपले ते बाहेर नाही.
दादा.
आणि कायरा ब्लॉगर.
दीदी ब्लॉगर.
अजून मी पण.
ही ही कोण आहे?
ही ही ब्लॉगर नाही.
हिने आम्हाला कोकण दाखवायला आणलं का?
हा, हिनी आपला कोकण दाखवायला आले. नी तनु दीदी दोघं दादा.
माझे नवसाला आका मारी ते ऋषीपटला लाल बंधवाई माझी आरतीला आका मारी ते
अजून एक संजित मामा,
<laughs>
अजून एक संजित मामा,
काय बोललं सगळं देवाना उठली. ती बघती नव्हतं मम्मी.
अजून ही प्रणाली दीदी, अजून यो माझ्या
आमच्या घरात जागा नव्हती ना, ट्रॉफी नाही आहे तुम्हाला.
<laughs>
म्हणजे
दा ध्रुवे, तुमचा रेकॉर्ड आहे ना?
ती तुझ्या जॉल बरोबर येते बरं.
ते कोणाला नसतं. 15 मस्त झाले असं तुमचं 15.
काय रा, चल ते पहिल्यांदा भाकरी करूया.
आहे भांगर दिलेलं ना.
इकडे
ये ना, घेतो. ये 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 ये, मी येते. ये ये, इथं आहे पुढं. आज दुकानात जाशील त्याच्या.
ये आता मी आता.
नाही, आता आतला असतील बघ.
कोण आहे ते? ते कोकम सरबत आहे ग्लास मधलं.
फोटो काढ.
तुला काय पाहिजे?
भारी देऊ रे.
काय नको मग मला दे. तुला काय नको तर.
You want any?
कोकम नाही.
कोकमसाठी सगळे चट्ट गेले.
जय, तू काय पाहिजे?
निवांशी, काय पाहिजे तुला?
काय रे, तुला काय?
कोकम तो ना, इकडे काय पाहिजे?
घे घे घे.
फ्रुटी फ्रुटी काय दुसरी?
लागली माझी ड्युटी.
ते नको, पायनॅपल ज्यूस पिते.
पायनॅपल चांगला आहे.
तुला थम्सअप पाहिजे का?
कान वाजव ना.
मला नाही येत बाबू कला.
अरे माती गेले.
कोणा काय?
किती झाले? काय पाहिजे तुम्हाला? हे किती झाले? काय पाहिजे?
तू दरवेळी कायराला कला बोलतो रे, तिचा कोण आहे?
पाठी आहे ना.
हा.
कोण कोणला पाय आहे काय?
बघ ना.
समजूतदार आहे तुमच्यासारखे.
ए गणूबाई, तू कला मधील बोलली का गो ग तानू आ लागेल तुझे.
रामेश्वर मंदिर संकुल.
पार्वती.
ए परी.
ती झोपली का काय?
तो आहे ये इथून आहे.
और तिकडे चला, समोर ना, समोर तिकडे देवळाकडे घे ना.
Welcome back to new vlog. आता आम्ही आलो दुसऱ्या देवळात. आता आम्ही आतमध्ये जातो, तर तुम्हाला दाखवेल कसं आहे. मस्त देऊळ आहे. अजून तुम्हाला आतमध्ये जाऊन मी दाखवतो.
हा, चल.
आम्ही घातलं ना फोन.
मंदिर उलटा चाललो होतो आपण, त्यांची एंट्री होत आहे.
त्यांची वाटतं एंट्री.
नाही, त्यांची असेल राजा.
त्यांची असेल ना.
बाबू, इथे इथे.
इथून ये.
गोल गोल फिरून, गोल गोल फिरून.
फोटो करायचा आहे का बघ अक्षता पहिले. मस्त मंदिर आहे बघ, बघ ना.
मी रामच्या घरी जाऊ.
काय?
रामच्या घरात चाललो तू
जेवायला किती?
हो लादी आहे बघा ही खाली.
भारी मंदिर आहे बघ.
नाव सांगा एकदा. Pankaj Mhatre. आज आपल्या एकत्र होऊन या ठिकाणी तुझ्या आपल्या भेटी केल्या जातात. भेटी घेऊन या ठिकाणी येऊन तुझी आठवण केलेली आहे. आठवण करून तुझ्या आपल्या त्यांनी आज कुटुंब बारकवाली बाबा या ठिकाणी तुझ्या आपल्या त्यांनी आज सन्ना केलेला. सन्ना करून तुझ्या आपल्या त्यांनी आज फुलाची पाकळी या ठिकाणी तुझ्या आपल्या त्यांनी आज ठेवलेली आहे. ती मान्य करून घे. तर आपल्या या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातील ज्या क्लेश असली ती दूर कर. आजपर्यंत त्यांच्याकडून सेवा चाकरी करून घेता सेवा चाकरी करून घे. त्यांच्या मनात काही इच्छा कन्या मनोकामना असतील त्या पूर्ण कर. त्यांच्याकडून काही चूक अपराध झाली असेल तर तुझ्या पायापोटी घाल. आज आपल्या त्यांच्या नोकरी धंदा व्यवसाय एका शिराळ समाज आज आपल्या त्यांच्या कुटुंबातील सर्व मंडळींची तब्येत ठणठणीत व्यवस्थित ठेवण्यासाठी कर. असल्या एका प्रकारच्या अडीअडचणी असतील तर तुझ्या पायापोटी घाल. आज या ठिकाणी ते सहकुटुंबात सहपरिवार एकत्र होऊन या ठिकाणी तुझ्या आपल्या भेटी केल्या जातात. तर या ठिकाणी त्यांच्या कुटुंबात काय तुझ्या केलेला बरोबर असेल बाहेरून काय तुझ्या केलेला बरोबर बाजू कट्टो. आज जसे ते एकत्र प्रमाणे राहतात तसं याच्यापुढे ते एकत्र राहावं, एक मतान राहावं, कुल्या गोविंदात राहावं असा तुझ्या त्यांनी आज संज्ञा केलेला. त्या संज्ञेला तू पावला. आज या ठिकाणी त्यांच्या मनाची काही इच्छा कन्या मनोकामना ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासारखी कर. तसंच एकदा लवकरात लवकर गुण मिळण्यासारखं कर. गुण मिळाल्यानंतर ते यथाशक्ती सेवा चाकरी करण्यास तत्पर राहतील असा तुझ्या त्यांनी आज संज्ञा केलेला. त्या संज्ञेला तू पावला. आज तुलेल्या माणसांच्या, तुलेल्या कुटुंबाच्या, तुलेल्या मुलाबाळांची तू रखवाली कर. आणि महाराज महाराज तुझ्या पायापोटी हात मागला महाराज.
ले ले
अजून हवे?
काही पैसे नाही.
अजून हवे का?
हिला शिकव.
बस उठ बाई उठ, कधी झोपशील विजी?
गणबाई मोगरा गणाची चाली, गणबाई मोगरा गणाची चाली, तनूचा मामू काय चेडा चेडा.
आता पोटात मध्ये पोटात मध्ये जे.
तनूचा नाही, स्मरणचा ते स्मरणचा माणूस कसा आहे? आणि अजून शेपी काय बोलताय? सुरेखा काय बोलताय?
सुरेखा सुरेखा
बोलतायस मला नागरे आहे.
रांगोळ्या काढत.
गावाचा बिवाचा आगाचा. हा?
बाप्पू अजून मारताय.
ए, नाही, नाही, नाही. डबा लागला एकदा, चड्डी लागलाय. अरे पहिले चड्डी लागलेला ना, चड्डी लागलेला ना पहिले. हा. आया आया आया.
पप्पा, पप्पा, तुझा फोन द्या.
तेरी याद आ रही है.
मामा.
मम्मी कावा जाते, फोन कावा करते, याद आ रही है, याद आ रही है, तेरी याद आ रही है. फोन करू का मी? नको नको, मम्मी हाय माझी घरात, मम्मी हाय. याद आ रही है, ओ तेरी याद आ रही है. निकलते ही कुछ दूर चलते ही रस्ते में उसका घर, कल सुबह देखा जो बाल बनाती हो, रस्ते में आई नजर.
जय जय जायचं काय दाराशीच आहे. दाराशीच आहे. प्यार हुआ है.
थोड़ा है बाकी, थोड़ा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी.
बस मेरी आहे बाकी. आपण जाऊ तो चहा पिऊ.
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरे तुझे चाय पे बुलाया है.
सकाळी.
तनुला मेरे सामने वाले खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस है वो भी हमसे जो मुगड़ा चेना दिखता है. पुष्पा.
मामा, ए मामा.
हा.
तुझ्या पोरीला सांग ना.
ए ध्रुवे.
लात बित मारते डोक्यात.
काशी म्हणून प्रसिद्ध असलेले आणि हजारो वर्षाचा इतिहास असलेले कुणकेश्वर मंदिर. शंभू महादेवाचे हे मंदिर कुणकेश्वर बीचच्या अगदी बाजूलाच आहे. एका बाजूला स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारा आणि समोरच भव्य असे शिवमंदिर तुम्ही नक्की पाहायला हवे. आणि
मी हँडसम आहे.
आपल्या हातात चाय पण बघतात.
या आता बोल.
काय बोलू मित्रांनो, आता आलेलो आहे आम्ही कुणकेश्वर मंदिरमध्ये. तर पूर्ण गर्दी आहे, शॉपिंग विपिंग करतायत सगळे लोक आणि मंदिर तुम्ही समोरच बघू शकता. तर मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ, त्याच्यानंतर बाजूला समुद्र आहे, तिथे पण जाऊ. ए बाई, कुठे आलास बाई?
अरे जय सवारी.
बाई, लाच बीच नको मारू.
फोटो नाही.
चला घरा.
युवांशी, इथं उभी राहा इथं. इथे इथे बस बस, इकडे बघ युवांशी, इकडे बघ, इथे बघ, इथे जा, परीक्षा जाऊन जा मामाला घे. युवांशी. बोलला ना मामा सोबत उभी राहा. राहा इथं उभी, पुढे पुढे जाईल ती.
बुडून बुडून. हा हो. हे बाई, याची समाधी ते त्यांनी मंदिर बांधलं ना. हे त्यांनी मॉमिटन होतं ना, त्यांनी मंदिर बांधलेलं.
हो ना.
त्याच्यावर असं जहाज का काहीतरी होतं ना, ते पाण्यात काहीतरी बुडो होते का काहीतरी, तेव्हा त्यांनी सांगितलेलं माझ्या शाळेत आहे ते घेऊन ते चांगले आहे.
पाण्यात.
शाळेतली मुलं आले पण. बघ कशी शाळेत.
होय, गाभारात फोटो नको काढू गाभारात.
घाबरत नाही.
फोन चेक.
अरे टीचर खालती कर ऐसा काय.
ए, चष्मा दे ना, चष्मा दे ना, चष्मा दे ना.
कुठला कुठला?
काला चष्मा कुठं आहे?
तासा तासाने भरतं आहे का असं? असं रात्री आम्हाला असे पाकिस्तानची बॉर्डर दिसायची आणि दिवसा इंडियाची बॉर्डर दिसायची, पण सेंटरला.
अरे आम्ही मी शर्ट घातलं तरी काय या?
होय, किती घेतले? एक घ्या. एकाचे. दोन घेतले.
त्याच्या फ्रेंडने सांगितलं तो त्याला पैसे देणार आहे.
किती घेतले बाळ? दोन घेतले, दोन घेतले.
दे मत लागला काय टेकलं काय आफ्टर बायको बघ याची.
हा, दोनच आहे.
हाँ, अभी पेट भरने के लिए है. अक्षता होती पण. गावात आज नाही, आज नाही.